वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांनी दिवाळीनंतर planning करताना काही गोष्टी निश्चितपणे लक्षात घ्याव्या. त्या म्हणजे की दिवाळीनंतर शाळेचे खूप वेगवेगळे प्रोग्राम सुरू होतात आणि ते प्रोग्राम म्हणजे कोणते, तर शाळेची सहल, त्यानंतर शाळेचं गॅदरिंग म्हणजेच स्नेहसंमेलन आणि तिसरं शाळेचे खेळ. यात भरीत भर म्हणजे की थर्टी फर्स्ट डिसेंबर किंवा एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात, सोबतच रिपब्लिक डेचं प्रिपरेशन, या सगळ्या गोष्टींमुळे शाळेचे कार्यक्रम खूप वाढून जातात. सोबतच विज्ञान प्रदर्शनी सुद्धा असते. मग यामध्ये जर आपण सहभागी झालो तर निश्चितपणे आपल्याला अभ्यासाला वेळ कमी पडणार. म्हणून वर्ग दहावीत असणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याने, मग तो कसाही असो, कुठेही खेळणारा असो, त्याने दिवाळीनंतरच्या सेशनमध्ये या कुठल्याच गोष्टीत सहभागी होऊ नये. त्याने फक्त आणि फक्त इन्व्हॉल्व्ह व्हावं ते परीक्षेमध्ये, आपल्या अभ्यासामध्ये. आपला फर्स्ट टर्म पर्यंतचा जो अभ्यास आहे तो फर्स्ट फिफ्टी पर्सेंट अभ्यास झालेला आणि आता सेकंड हाफचा पण अभ्यास आपण कंप्लीट करत आणलेला असेलच. नसेल आणला तर तो आपल्याला कंप्लीट करावाच लागेल, कारण आपल्या शाळेतले जे सर आहे ते आपल्या पद्धतीने एक चांगल्या प्रकारे कसं तुमचं कंप्लीट करून देता येईल त्यासाठी प्रयत्न करतील, परंतु त्यांच्याकडे सुद्धा वेळ कमी असल्या कारणाने ते स्पीडने थोडासा सेकंड टर्मचा पार्ट जो आहे तो कंप्लीट करतात, कारण त्यांनाही प्रेशर असतं की कंप्लीट झालं पाहिजे. मग अशामध्ये काय होतं की शिकवण्याची स्पीड वाढते आणि आपली आकलन शक्ती तितकी नसते आणि मग थोडेसे अडचणी निर्माण होतात, आपण गोंधळल्यासारखे होतो. तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वर्ग नववी पर्यंत फर्स्ट टर्मला फिफ्टी पर्सेंट सिलेबस होता आणि सेकंड टर्मला फिफ्टी पर्सेंट सिलेबस होता, पण दहाव्या वर्गात तसं नाही. दहाव्या वर्गामध्ये पूर्ण हंड्रेड पर्सेंट सिलेबस आहे आणि तो हंड्रेड पर्सेंट सिलेबस म्हणजे मागचं पण लक्षात ठेवायचं आहे, सुरू असलेलं लक्षात ठेवायचं आहे आणि पुढचा पण अभ्यास करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना खूप तारेवरची कसरत होते याची मला पूर्ण कल्पना आहे, परंतु प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट ही एक गोष्ट जी आहे ही पक्की डोक्यात घालून घ्या. तुम्ही सर्वात पहिल्यांदा काय कर केलं पाहिजे की आपले घरी अभ्यासाचे तास किती वाढवता येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण किमान सहा ते आठ तास, किमान सहा ते आठ तास घरी अभ्यास करायचा आहे. वेगवेगळे वेळ तुम्ही डिसाईड करा आणि जास्तीत जास्त अभ्यास करा. घरातले लोक तुमच्या मागे खूप लागलेले असतील अभ्यासासाठी तर त्यांना निगेटिव्हली घेऊ नका, त्यांना पॉझिटिव्हली घ्या. स्वतःचं डोकं खराब करून अभ्यास करू नका किंवा दिवस घालवू नका, कारण डोकं जर खराब करून घेतलं, मूड जर खराब करून घेतलं तर वेळ तुमचा वाया जाईल, नुकसान तुमचं होईल. वर्ग दहावीची परीक्षा ही तुमच्या जीवनातली सर्वात पहिली मोठी परीक्षा आहे, जे तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासोबत कॉम्पीट करणार आहात. वर्ग नववी पर्यंत आपण फक्त आपल्या वर्गातल्या पन्नास साठ मुलांसोबत कॉम्पीट करत होतो, पण आता तुम्हाला पंधरा ते वीस लाख पोरांसोबत कॉम्पीट करायचं आहे आणि त्यामध्ये आपला अभ्यास हा चांगल्या पद्धतीने करून आपल्याला स्वतःला सिद्ध करायचा आहे. या परीक्षेमध्ये तुम्हाला जर चांगले मार्क्स मिळाले तर तुम्हाला एक नवीन ओळख निर्माण होणार आहे. म्हणजे मार्क्स कितीही भेटो त्यातून तुम्हाला एक ओळख निर्माण होणार. दहाव्या वर्गात जर छान मार्क्स मिळाले ना तर आपल्याला अकरावीमध्ये जात असताना कॉलेज चांगलं भेटेल आणि मित्रपरिवार सुद्धा चांगला भेटेल. अकरावी बारावी मधले सर लोक, शिक्षक लोक आपल्या अभ्यासाकडे विशेष लक्ष देतील आणि अकरावी बारावीचं आपलं चांगलं प्रिपरेशन व्हावं असं त्यांना मनोमन वाटेल जर आपण दहावीमध्ये परफॉर्मन्स दिला तर. आणि बारावीमध्ये जर आपला परफॉर्मन्स मग चांगला आला तर आपल्याला बारावी नंतर जे भेटणारं कॉलेज आहे ते चांगलं मिळेल, कोर्स सुद्धा चांगला मिळेल आणि यातून आपण चांगल्या जीवनाकडे वाटचाल करणार आहोत. तर हा दहावीचा टप्पा म्हणजे असं समजायचं आपल्या एज्युकेशन मधली ही सेमीफायनल आहे आणि बारावी म्हणजे फायनल आहे. त्यामुळे इथे थोडीशीही हयगय होऊ देऊ नका. बऱ्याच विद्यार्थ्यांना मॅथ्स आणि सायन्स हे दोन विषय कठीण जातात. जर तुम्हाला मॅथेमॅटिक्स हा विषय कठीण जात असेल, जर तुम्हाला मॅथेमॅटिक्स हा विषय कठीण जात असेल तर तुम्ही काय करायचं, यूट्यूबला जाऊन Learn with Sanjay लिहायचं आणि त्यापुढे त्यापुढे लिहायचं गणित विषयाचा अभ्यास कसा करावा. मी हे जे टेक्निक त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे हे असंख्य मुलांवर त्याचा प्रयोग केलेला आणि ज्या त्यातून त्या विद्यार्थ्यांना खूप जास्त यश मिळालेलं आहे. तर ते टेक्निक तुम्ही आजपासून जरी सुरुवात केली ना तरी सुद्धा तुम्हाला या येणाऱ्या दोन तीन महिने जर सतत त्याची प्रॅक्टिस केली तर मी तुम्हाला गॅरंटी देतो तुमचा रिझल्ट मॅथेमॅटिक्स विषयाचा खूप वेगळा तुम्हाला दिसेल. तुमचा एक कॉन्फिडन्स निश्चितपणे वाढलेला तुम्हाला दिसेल. सोबतच सायन्स विषयाचा अभ्यास जर तुम्हाला वाटत असेल की हा आपल्याला खूप कठीण विषय जातो तर सायन्स विषयाचा अभ्यास कसा करावा किंवा परीक्षेच्या शेवटच्या पंचेचाळीस दिवसात सायन्स विषयाचा अभ्यास कसा करावा हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्यामध्ये सांगितलेल्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही ऐकून त्या टिप्स तुम्ही फॉलो जर केल्या तर तुम्हाला हे दोन्ही सब्जेक्ट निश्चितपणे सोपे वाटायला लागतील. विद्यार्थ्यांनो, आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला या महिन्याच्या एंडिंगपर्यंत वर्ग दहावीचा पूर्ण अभ्यास कंप्लीट करणं फार गरजेचं आहे.
कारण बोर्डाची जी परीक्षा आहे, कुठलं सेंटर मिळेल माहिती नाही, पेपर कसा येईल माहिती नाही आणि तीन तासात तो पेपर कंप्लीट करायचा आहे. तर म्हणून आपल्याला त्याची प्रॅक्टिस सुद्धा करावी लागेल. विदाऊट प्रॅक्टिस जर आपण तो पेपर सॉल्व्ह केला तर होणार नाही. म्हणून बोर्डाच्या पॅटर्न प्रमाणे सेट केलेले पेपर मार्केटला खूप उपलब्ध आहेत किंवा या आधीचे जे बोर्डाचे पेपर झाले त्याचे सुद्धा पेपर सेट उपलब्ध आहेत. ते पेपर्स तुम्हाला सोडवून पाहिजे आहे. शाळेतले लोक जर तुमचे पेपर्स घेतीलच, तुमचे ट्युशन असेल तर तिथे पण पेपर होईलच, पण या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पेपर्स तुम्हाला घरी सुद्धा तीन तास कंटिन्यू बसून सोडवून पाहिजे आहे. घरी पेपर सोडवताना दोन मिनिटासाठी सुद्धा जागेवरून उठायचं नाही. तीन तास कंटिन्यू एका जागी बसून आपल्याला पेपर पावणे तीन तास, अडीच ते पावणे तीन तासात कसा कंप्लीट लिहिता येईल याचं प्लॅनिंग तुम्हाला करावं लागेल आणि हे फक्त आणि फक्त शक्य आहे प्रॅक्टिसने. प्रॅक्टिसच नाही केली तर मग काही खरं नाही. सोबतच पेपर सोडवल्यानंतर पेपर तपासून घ्या. पेपर तपासून घेतल्यानंतर त्यामध्ये हे शोधा की आपले मार्क्स गेले कुठेत. मार्क्स एकतर एखाद्या पर्टिक्युलर चॅप्टरचे प्रश्न सतत चुकलेले असतील तर तो चॅप्टर आपला नीट पद्धतीने प्रिपरेशन झालेलं नाही आहे असं समजून त्याची पुन्हा प्रिपरेशन करा. आणि जर एकाच प्रकारचे प्रश्न चुकत असतील, म्हणजे for example M C Q questions चुकत असेल, एम सी क्यू क्वेश्चन्स म्हणजे रिकाम्या जागा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे लिहा, ज्याचं एक आणि एकच उत्तर असतं असे प्रश्न, ते जर चुकत असतील तर असं समजून जायचं आपलं टेक्स्टबुकचं रीडिंग कमी पडत आहे. किंवा आपल्याला लॉंग क्वेश्चनचे आन्सर्स जमत नाही आहे तर मग आपल्याला ते लॉंग क्वेश्चनचे आन्सर्स लिहिण्यासाठी मग काय करावं लागेल, तर त्याचे टेक्निक असतात की त्याचे किती पॉइंट्स आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात आणि कोणत्या प्रश्नाचे किती पॉइंट्स आहेत हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्याच्याशी संबंधित काही चार्ट्स जर तुम्हाला तयार करता आले तर ते चार्ट्स तयार करून तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यासाला बसता त्या ठिकाणी तुम्ही ते लावून ठेवायचे आहे आणि ते इमेजच्या फॉर्ममध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्ही या पद्धतीने त्याचा अभ्यास केला तर लॉंग क्वेश्चनचे आन्सर्स लिहिताना तुम्हाला विशेष त्रास होणार नाही. आणि हो, शाळेतल्या कुठल्याच कार्यक्रमात तुम्हाला सहभागी व्हायचं नाही आहे, कारण तुम्ही सहभागी जर झाला तर तुमचा वेळ जाईल आणि वेळ जर तिकडे गेला तर इकडे वेळ कमी पडेल आणि इकडे जर वेळ कमी पडला तर आपली मार्कशीट पाहिजे तशी तयार होणार नाही. म्हणून वर्ग दहावीत आहोत हे लक्षात घ्या आणि या दहावीच्या मार्कशीटचा जीवनामध्ये खूप जास्त अर्थ असतो, मिनिंग असतो, हे तुम्ही वेळीच समजून घ्या.
तुम्ही कुठल्याच गोष्टीमध्ये किंतु परंतु ठेवू नका, कुठल्याच गोष्टीमध्ये कन्फ्युजन ठेवू नका. आणि तुम्हाला जर वाटत असेल की फेब्रुवारीमध्ये तुमचा अभ्यास होईल, नाही होणार. फेब्रुवारीमध्ये शाळेचे प्रॅक्टिकल एक्झाम्स असतात, ओरल असतात, त्यानंतर तुमचे I card येतात, त्यानंतर तुम्हाला फेअरवेलची पार्टी असते, असे वेगवेगळे कार्यक्रम शाळेचे सुरू असतात. दहा वेळा शाळेत जावं लागतं आणि मग अशा वेळेला आपली लिंक लागत नाही, आपल्याला एक वेगळं प्रेशर क्रिएट होतं, कारण लगेच बोर्डाची परीक्षा समोर दिसत असते. म्हणून तुमच्याकडे जो वेळ आहे तो आत्ता हा डिसेंबर जस्ट सुरू झालेला आहे. हा डिसेंबर आणि जानेवारी हे दोनच महिने आहे आणि या दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या ज्या गोष्टी येणार आहेत ते म्हणजे गॅदरिंग, त्यानंतर शालेय खेळ आणि त्यानंतर आणखी शाळेची ट्रिप, सोबतच सव्वीस जानेवारीचं प्रिपरेशन. तर या कुठल्याच गोष्टीत तुम्हाला इन्व्हॉल्व व्हायचं नाही आहे. जर तुम्ही इन्व्हॉल्व झाले तर मग तो तुमचा प्रश्न आहे, पण त्याच्यामध्ये नुकसान तुमचं होईल. तुम्ही नवव्या वर्गापर्यंत ठीक आहे, सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व झाले होते, व्हायलाही पाहिजे होतं, मी असं म्हणणार नाही की का झाले, परंतु दहावीत असं करू नका, कारण दहाव्या वर्गात आपल्याला हंड्रेड पर्सेंट सिलेबसवर पेपर लिहायचा आहे. दिवाळीच्या आधीचं पण आणि आता चालू आहे ते पण, ह्या दोन्ही गोष्टी एकत्र लक्षात घेऊन आपल्याला परीक्षा द्यायची आहे. म्हणून तुम्ही लोकांनी खास करून हा डिसेंबर आणि जानेवारी जितका जोर लावता येईल तितका जोर लावण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. आणि एवढं जर तुम्ही केलं तर निश्चितच मला असं वाटेल की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक यशाच्या शिखराकडे वाटचाल करत आहात. आणि हो, आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की वर्ग बारावीची परीक्षा यावर्षी अकरा फेब्रुवारीपासूनच सुरू होते, जी दरवर्षी वीस फेब्रुवारीच्या पुढे असायची. हे पहिलं वर्ष आहे आणि त्याच्यासाठी जे वर्ग बारावीची इंग्रजी विषयाची जी ट्युशन्स मी सुरू करायचो, जी एक महिना आधी सुरू करायचो पंधरा जानेवारीला, तर ती बॅच मला एक जानेवारी किंवा दोन जानेवारीला सुरू करावी लागेल, तरच ते कंप्लीट होईल. एक जानेवारी किंवा दोन जानेवारीला सुरू झालेली बॅच ही दहा फेब्रुवारीपर्यंत चालेल. अकरा फेब्रुवारीला इंग्रजीचा पेपर आहे. म्हणजे या एक महिन्याच्या वेळेमध्ये मी रायटिंग स्किल, पोएट्री सेक्शन आणि नॉव्हेल सेक्शन आणि सोबतच अनसीन पॅसेज, माइंड मॅपिंग आणि सम समरी रायटिंग या सगळ्या गोष्टी करून देणार आहे. आणि हा जो पेपर आहे हा जवळपास साठ ते पासष्ट मार्काचा आहे ऐंशी पैकी. Out of eighty I will cover sixty to sixty five marks paper within one month and I will teach everything effectively. Novel section I will take line to line and I will explain all the poems.
And in that I will give you practice of unseen passages as well as writing section. I will tell you which question should be solved at the time of exam and within three hours how to solve the paper. That skill I will also share with you. Definitely you can do this batch, um, uh, at your home because it is online batch. Any student from all over the Maharashtra can join this. So, so you don't worry. And first thing I want to tell you, if you are too good in English, but if you don't have knowledge about the subject, English subject, you cannot complete the paper within three hours because the paper is too much lengthy. So those who want to join my batch, they can WhatsApp me on my WhatsApp number nine four double two one six nine four seven five. And you can send me a message, I'm interested to join your twelfth English batch, online batch. So I will definitely give you all the details which are very much necessary for you. Other than that, those who wish to study at home, they should start reading English subject and paper pattern from today. Then only they can do something better. वेळेवर केलेलं कुठलंच प्रिपरेशन होणार नाही आहे हे मला माहिती आहे, आणि मग ते दहावीचं असो की बारावीचं असो. त्याच्यामुळे जे लोक वेळेवरचा विचार करतील त्यांच्या हाती काहीच लागणार नाही, कारण या एक्झाम ज्या आहेत त्या हंड्रेड पर्सेंट सिलेबसच्या आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो, तुमच्या ओळखीतलं कोणी बारावीला असेल त्याला सुद्धा तुम्ही आपल्या ऑनलाईन बॅचबद्दल सांगू शकता आणि निश्चितपणे, आ, त्यांना जॉईन करायला सांगू शकता. I promise you I will cover everything properly, everything properly, and I wish you all the best for your study. तुम्हाला तुमच्या दहावीच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मी आशा करतो की तुम्ही निश्चितपणे अभ्यासावर खूप कॉन्सन्ट्रेशन करून स्वतःची एक मार्कलिस्ट जी आहे अधिक चांगली करण्यासाठी विशेष प्रयत्न कराल. तर एवढं बोलून थांबतोय. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.